नमस्कार मित्र हो मित्र हो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे आता सातबाऱ्यावरती जरी आपली नोंद असेल तरी देखील आपल्याला प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजे दहा हजार रुपये अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्र हो, कशाची नोंद ही सातबाऱ्यावरती असली पाहिजे, कोणत्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हे अनुदान मिळणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो हो, लाडकी बहीण व लाडका भाऊ नंतर आता आपला अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्याच्या लाभाच्या सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यातील ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल परळी वैजनाथ येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी केली आहे. तर मित्रो हो, राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये भावांतर योजनेअंतर्गत अनुदान देण्यात येणार आहे आणि यासाठी ई पीक पाहणीची अट घालण्यात आली होती. आता ही ई पीक पाहणीची अट जी आहे ती रद्द करण्यात आल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलेली आहे. मित्रो, या ठिकाणी त्या संदर्भातील माहिती आणखी देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अनुदान वितरित करण्यासाठी वेब पोर्टल ही मान्यवरांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आले आहे. तर मित्रो हो, या अनुदानाचं वाटप करण्यासाठी वेब पोर्टलचं देखील अनावरण काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज चौहान यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे अनुदान दिलं जाणार आहे. यासाठीची जी ई पीक पाहणीची अट होती ही ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आणखी काय माहिती देण्यात आलेली आहे पहा. गतवर्षी सोयाबीन कापूस पिकाला कमी दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतला. यासाठी आवश्यक ई पीक पाहणी अहवाल अनेक शेतकऱ्यांकडे उपलब्ध नसल्याचे निदर्शनास आले असल्याने आता ई पीक पाहणी अहवालाची अट शिथिल करून सातबारा उतार्यावरील नोंदीनुसार अनुदान वाटप करण्यात येईल असे देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपल्या सातबाऱ्यावरती जर आपल्या पिकाची सोयाबीन व कापसाची नोंद असेल तर त्या नोंदीनुसारच आपल्याला सोयाबीन व कापसासाठीचं जे भावांतर योजनेअंतर्गत अनुदान दिलं जाणार आहे तर ते अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आपण जर ई पीक पाहणी केलेली नसेल किंवा आपल्याला जर ई पीक पाहणीमध्ये आपलं नाव आलेलं नसेल तर काळजी करू नका. soyabean kapus anudan भावांतर योजनेअंतर्गत जे आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे हे अनुदान लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ई पीक पाहणीची अट जी होती महत्त्वाची अट होती, बऱ्याचशा शेतकऱ्यांसाठीची ही अडचण होती, आता ही अडचण दूर झालेली आहे.
त्यामुळे आता राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भावांतर योजनेअंतर्गत हे अनुदान प्रति हेक्टर पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेत दहा हजार रुपये जास्तीत जास्त अनुदान आपल्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह व नवीन अपडेटसह. धन्यवाद.